आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज मुंबईमध्ये महाविकास आघाडीचा भव्य मोर्चा आहे आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात ईव्हीएमच्या माध्यमातून घोटाळे झाले, त्याचबरोबर मतचोरी झाली, मतदार याद्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, घोळ आहेत. एका एका घरामध्ये एकशे तीस एकशे तीस लोक आहेत. कालच बातमी आली की नवी मुंबईच्या कमिशनरच्या घरामध्ये तिथे सुद्धा एकशे वीस लोक सापडले. त्याच्यामुळे सर्वांची मागणी आहे, सर्व पक्षी मागणी आहे की ज्या मतदार यामध्ये मतदार याद्यामध्ये जो घोळ आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तो मतदार याद्यातील घोळ पहिले दुरुस्त करावा, ज्या काही चुका असतील त्या चुका दुरुस्त कराव्या आणि नंतर निवडणुका घ्याव्या, म्हणजे फेअर निवडणुका होतील. कारण की अशा मतदार याद्यामध्ये घोळ असताना जर निवडणुका घेतल्या तर हे निवडणुकीच्या दृष्टीने योग्य नाही, लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नाही. आणि म्हणून मतदार याद्यातील सर्व चुका दुरुस्त करून पुढे निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या घ्याव्या, हे आमचं सर्व स्थानिक जे आमचे महाविकास आघाडी आहे त्यांचं सर्वांचं म्हणणं आहे. बोलले असतील, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की या सरकारने देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा विरोधी पक्ष नेते उपमुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनीच आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आलं की आम्ही कर्जमाफी देऊ. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही स्वतः जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करा. तुमचं सरकार आलंय, तुम्हीच मुख्यमंत्री झालात, त्याच्यामुळे दिलेलं आश्वासन पूर्ण करावं. कारण की शेतकरी आज अतिशय अडचणीत आहे. आज सोयाबीन ज्या पद्धतीने विकल्या जात आहे, तीन हजारच्या भावाने सोयाबीन विकल्या जात आहे. शासकीय सोयाबीनचा दर आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल आणि तीन हजार म्हणजे दोन हजार रुपये एका क्विंटलच्या मागानं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. आता पुढे कापूस येणार आहे, अशी परिस्थिती दिसते की कापसाला सुद्धा भाव राहणार नाही. ऐसा है कि आज मुंबई में महाविकास आघाड़ी में मतलब कांग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, बाकी जो हमारे मित्र पक्ष है उनका इकट्ठा मोर्चा आज है और ये मोर्चा मत चोरी के बारे में है. जिस प्रकार से ईवीएम के जरिए चुनाव जीते जीते जाते हैं, जिस प्रकार मतदार यादी में वहां पे काफी दुरुस्त करने की जरूरत है, काफी गलत नाम है, एक एक घर में एक सौ तीस एक सौ तीस नाम है. ताज्जुब की बात है कि कल ही मालूम पड़ा कि नवी मुंबई के महापालिका के कमिश्नर उनके घर में उनका एड्रेस देके एक सौ तीस लोगों के नाम वहां पे वो कमिश्नर बंगलों में रहते हैं, ऐसा करके मालूम पड़ा है. तो इस प्रकार की जो भी त्रुटियां मतदार यादी में उसको दुरुस्त की जाए और मतदार यादी दुरुस्त करके ही चुनाव लेना चाहिए, ये सब हमारी मांग है.